Boys are coming, tell them
To try chicken.
तुझ्या
तुझ्या आईची का.
छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास, मग तो शिवाजी महाराजांचे पराक्रम असो वा शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा इतिहास असो. पण याच एका गडकिल्ल्यावर म्हणजे सिंहगडावर एक शर्मनाक किस्सा घडला आणि तो किस्सा काय होता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वळू आपण या व्हिडिओकडे. ही गोष्ट आहे मागच्या आठवड्याची. एक न्यूझीलंडचा रहिवासी ल्यूक, जो एक यूट्यूब चॅनल चालवतो, त्या चॅनलचं नाव आहे luke the explorer. या यूट्यूबरने काय केलं की मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जाऊन तिथले व्लॉग्स बनवून तिथले व्हिडिओ त्याच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केले. आणि तसंच एक दिवस तो गेला सिंहगडावर आणि सिंहगडावर त्याने आपला व्लॉग बनवायला चालू केला आणि तिथे भेटले त्याला छत्रपती संभाजीनगरमधील काही मुले. पहिला छत्रपती संभाजीनगरच्या मुलाने त्याच्याशी काही गोष्टी केले आणि नंतर एक शर्मनाक किस्सा घडला. तो किस्सा होता तरी काय, कारण तुम्ही यूट्यूब किंवा न्यूजमध्ये पाहिलाच असेल, त्या मुलांनी सिंहगडावर त्या ल्यूक एक्सप्लोररला काही शिव्या शिकवला आणि तो ल्यूक त्या शिव्या शिकून दुसऱ्या मुलांना त्या शिव्या देऊ लागला. परत त्या ज्यांनी त्या शिव्या ऐकल्या, परत त्यांनी त्या शिव्या परत ल्यूकला शिकवल्या आणि परत ल्यूकने त्या शिव्या दिल्या. हा एक किस्सा घडला सिंहगडावर. दुसरा किस्सा घडला जंजिरा किल्ल्यावर. तिथे सेम एक तरुणाने जंजिरा किल्ल्यावर काही तंबाखू किंवा काही खाण्याचा प्रयत्न केला आणि ल्यूकला पण ती तंबाखू, चुना वगैरे दिला आणि ल्यूकने त्याच्या व्हिडिओमध्येही दाखवलं आहे की तो खाल्ल्यानंतर तो उलटीसुद्धा केला. म्हणजे यामध्ये दोन गोष्टींची क्लिअरिटी आपल्याला भेटते. एक, सिंहगडावर घडलं की आपल्या महाराजांच्या गडावर काही मुलांनी जो पर्यटक जे बाहेरून लोक येतात त्यांना काहीतरी शिव्या शिकवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ही एक शर्मनाक गोष्ट तर आहे. आणि दुसरी, जे तंबाखू नाही शिकवले म्हणजे असे पदार्थ जिथे गड किल्ल्यावर ह्या गोष्टी अलाउड नाहीत. म्हणजे यातून एक समजतं की ह्या गोष्टी आज घडल्यात, ह्या गोष्टी पुन्हाही घडू शकतील आणि या पुन्हा गोष्टी घडू नये यासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं. आता माझा इथे तुमच्याशी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न हा आहे की त्या पर्टिक्युलर मुलांच्यावर दोष नाही, पर्टिक्युलरली ह्या गोष्टी आज घडल्यात, ह्या गोष्टी आणखी कोणतर पर्यटक येईल आणि ह्याच गोष्टी आपल्यातली काही लोक त्यांना शिकवून जातील आणि तीच लोक आपल्या विविध देशामध्ये जातील आणि तिथे ह्या गोष्टी सांगतील, या गोष्टी मी शिकलो, तर आपली बदनामी किती. महाराजांनी किती गड किल्ले जिंकून एक आपल्याला इतिहास दिला आहे आणि तो इतिहास आपण जगभर असा पाठवतो जसं महाराष्ट्रात काही घडलंच नाही.
तुमचं यावर काय म्हणणं आहे? नेमकं त्या मुलांनी जी केलेली चूक परत होऊ नये यासाठी आपल्याला काही प्रयत्न करायला हवे का? त्या मुलांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा दिली पाहिजे? तर मी कमेंटमध्ये ही अपेक्षा करतो की या गोष्टी पुन्हा घडू नये यासाठी आपल्याला कोणतं पाऊल उचलायला पाहिजे. तर अशाच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.